नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C Marathi all rounder या चॅनलला आपलं स्वागत आहे. मित्रांनो बघा, तुमचा रिझल्ट काल लागणार होता, काल लागला नाही, आज लागणार होता, आज सुद्धा त्या ठिकाणी रिझल्ट लागला नाही. मेंटली हॅक झालेला आहे, वैताग आलेला आहे, नेमकं करायचं काय? कालसुद्धा सांगितलं आहे. बघा, काल आपण जे लेक्चर घेतलं ते एस टी I S O झालेले स्टुडंट होते आपले, ठीक आहे, त्यांचं त्यांनी मत मांडलेलं आहे. तर मित्रांनो, एम पी एस सी गट कचा निकाल कधी लागणार आहे, किती लागणार आहे आणि आता काय करावं ते समजना, वैताग आलाय. टायपिंगसुद्धा त्या ठिकाणी सोडून दिलेले. रोज टेलिग्रामवर आहे, रोज वेगवेगळ्या यूट्यूबच्या नोटिफिकेशनवर आहे, परंतु त्या ठिकाणी कोणीही सांगायला तयार नाही. ठीक आहे, जे सूत्र होते सर्व सूत्र त्या ठिकाणी फेल झालेले आहेत. एम पी एस सीचा रिझल्ट ग्रुप सीचा कधी लागणार आहे? ठीक आहे, तर मित्रांनो या ठिकाणी त्यासाठी चालवलं आहे. ठीक आहे, तर बघा एम पी एस सी गट क कालसुद्धा लेक्चर घेतलेलं आहे. आता तुम्हाला कालसुद्धा मी मोटिवेशनल थोडंसं त्या ठिकाणी बोललो, आजसुद्धा त्या ठिकाणी कर साईचा जो रिझल्ट आहे तो पुन्हा लावून मुलांनी मागणी केलेली आहे आणि ती मागणी रास्त आहे. ठीक आहे, तो लागेल पुन्हा, वेटिंगवाली घेते. परंतु या ठिकाणी एम पी एस सीने सुद्धा आता अनेक मुलं एम पी इतके दिवस झाले एम पी एस सीने सुद्धा स्वतः नोटिफिकेशन काढून एम पी एस सी क्लार्कचा रिझल्ट का बरं इतके दिवस लागलेला आहे हे जाहीर करावं. ठीक आहे, आचारसंहितेचा आणि एम पी एस सी त्या ठिकाणी काही संबंध नाही. निकाल ऑलरेडी सगळे लागलेले आहेत. नेमकं कोर्टाचं मॅटर आहे का, कुठलं कोर्ट आहे, काहीच नाही. लक्षात, जे सूत्र आहेत महासूत्र सर्व सूत्र एका ठिकाणी आलेले आहे. सर्वांनी जी कालची आजची तारीख सांगितली होती, ठीक आहे, रिझल्ट लागला नाही तो वेगळा भाग आहे. परंतु मग मुलं एक वातावरण निर्मिती असते. बघा, रीडिंगमध्ये तुम्ही अभ्यास करायला तर त्या ठिकाणी रीडिंगमध्येच अभ्यास होतो, बाहेर अभ्यास होत नाही, इतरच होत नाही. तसं एक वातावरण निर्मिती अशी निर्माण झाली की काल रिझल्ट लागला होता, ठीक, काल नाही आज लागला, परंतु ना काल लागला ना आज लागला, मग आता एम पी एस सी क्लार्कचा रिझल्ट कधी आहे? ठीक आहे, बरं रिझल्ट तुम्ही लावला, उशीर करता, ठीक आहे, काही हरकत नाही रिझल्ट उशीर करा, परंतु मग तू टायपिंगला वेळ कधी देणार आहे, किती वेळ देणार आहे टायपिंग? रिझल्ट लावल्यानंतर तुम्ही का पोरांना आठ दिवसात त्यांची टायपिंग घेणार आहात का, नेमकं काय ते सुद्धा त्या ठिकाणी डिक्लेअर करा. ठीक आहे, तर बघा या ठिकाणी मित्रांनो एक सेकंद हा, चला, आवाज येतो एकदा कमेंट करा त्या ठिकाणी. हा, एकशे शहाण्णव मेल. बघा आता विष्णू, तुम्हाला एकशे शहाण्णव मार्क आहे, दोनशे मार्कवाले पोरं सुद्धा इथं परीक्षा आहे. कशामुळं? काही त्या ठिकाणी चॅनलला टाक टाकलेलं आहे की I P एलच्या त्या ठिकाणी जे रेकॉर्ड ब्रेक होतं त्यामुळे तुमचा रिझल्ट जास्त जाईल असं अनेक जणांचं म्हणणं. म्हणून दोनशे मार्कवाले मुलं सुद्धा सध्या कन्फ्यूज आहे. त्यांचं टायपिंग ऑलरेडी परफेक्ट झालेलं आहे, परंतु टायपिंगला सध्या जात नाहीत. कालसुद्धा घेतलं, त्यामुळे रिझल्ट तुमचा आज लागला नाही, मग आज लागला नाही कधी लागणार आहे हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि त्याच्याहून पेक्षा कधी लागणार आहे याच्यापेक्षाही महत्त्वाचा प्रश्न आहे किती लागणार आहे. चला, काय प्रिलिम हां, एक वर्ष झालेलं आहे बरोबर, एक वर्ष एक तारखेला. तर काय माहीत त्यांच्या मनात तसं असेल की डायरेक्ट एक वर्ष कंप्लीट झाल्यानंतरच आपण आनंद पोरांना साजरा करून देऊया, तसं बी असेल. आता बहुतेक हां सर निकाल कधी लागेल, लय टेन्शन आलंय. दिनेश शिंदे, तुम्हालाच नाही आलं, अख्ख्या महाराष्ट्राच्या पोरांना टेन्शन आलेलं आहे. राहिला हाच रिझल्ट तुमचा. ठीक आहे, एकदा क्लिअर एकदा होऊन जा होऊन जाऊ द्या म्हणा. एक तर कटऑफमध्ये बसू द्या, नाही बसलं तर दुसरी कंबाईन आहे त्याची तयारी करू ना. परंतु तुम्ही त्या ठिकाणी रिझल्ट लावल्यानंतर पोरांना मग टायपिंगसाठी किती वेळ देणार आहात? तीस दिवस देणार, चाळीस दिवस देणार की आठ दिवसात त्यांची टायपिंग जाहीर करणार आहात? नेमकं ते पण त्या ठिकाणी नोटिफिकेशन स्पष्ट करा. सर निकाल ठीक घेतो घेतो तुमच्याच त्या ठिकाणी कमेंट सुरू आहेत, निकाल कधी लागणार आहे? एकशे बघा नि निशा निकस एकशे सहासष्ट ओबीसी होईल का? तर होईल ना. खूपच सिंडीहून पाणी गेलं खूपच अति, तर मित्रांनो चौऱ्याऐंशी प्रश्न ओपनचे तुम्हाला सांगितले मी. जे काय म्हणतात शंभर प्लस लागेल तर शक्यता कमी आहे, कारण चारशे अडुसष्ट जागा त्या ठिकाणी पंधराशे पोरं घेतले पोरांनो, पंधराशे पोरं कुठे आहेत, बावीस हजार पोरं, याचा विचार करा एकदा. जे काय हायेस्ट कट ऑफ म्हणते, आता कट ऑफ जर लागला असता काल किंवा आज तर तुमच्या समोरच असतं डायरेक्ट फर्स्ट होती. एक कॅल्क्युलेशन तुम्ही सुद्धा जर काढला असेल तर तुमच्या सुद्धा लक्षात येऊन जाईल. एक पंधराशे महाराष्ट्र ऑल ओव्हर महाराष्ट्रातून एम पी एस सी गट क देणारे पंधराशे पोरं आणि महाराष्ट्रातून ऑल ओव्हर गट क देणारे गट क परीक्षा देणारे बावीस हजार पोरं, त्या दोघांमध्ये काही फरक आहे का नाही इथं बघा. All Maharashtra M P S C all Maharashtra गट क देणारे एक पंधराशे पोरं, पंधराशे पोरं ऑल महाराष्ट्रातून निवडले ते ज्यांचे प्रश्न कट ऑफ लागला एकशे चौतीस प्रश्नाला, कशाचं टॅक्स. आता ऑल महाराष्ट्रातून बावीस हजार पोरं काढायचे आहेत पोरांनो, हे पंधराशे पोरं आणि हे बावीस हजार पोरं. आता याचं कॅल्क्युलेशन बघा ना तुम्ही, व्हायबल काहीच होऊ नका, व्हायबल व्हायची आवश्यकताच त्या ठिकाणी कोणालाच नाही, व्हायबल व्हायची होऊच नका. नागेश एकशे पंचवीस मार्क कसे बी एकशे पंचवीस मार्काला होईल तुझं? हां हां एकशे पंचवीस ठीक आहे. कास्ट कुठली नागेश एकदा हे करा. हां कमी आलं तर सांगतो मी तुम्हाला, कमी आलं तर सांगतो. तुमची कास्ट त्या ठिकाणी ओपन असेल तर शक्यच नाही त्या ठिकाणी. मग एकशे चौतीस मार्काला जर त्या ठिकाणी पंधराशे पोरं सिलेक्ट होत असतील एकशे चौतीस, ठीक आहे. आणि त्या ठिकाणी आता बावीस हजाराचा रेशो आणि एकाच पंधराचा रेशो जर विचार केला, या ठिकाणीच लिहितो मी बघा, बावीस हजार, ठीक आहे, इथं पंधराशे.
हे दोन शून्य उडू इथं, हे दोन शून्य, इथं दोनशे वीस आहे, इथे पंधरा आहे, पाचनी भाग जातो या ठिकाणी, पाच चोक वीस, पाच चोक वीस, ठीक आहे, आणि इथं पाच त्रिक पंधरा. आता मित्रांनो या रेशोचा जर विचार केला तुम्ही, हे अतिशय महत्त्वाचं आहे, हे महत्त्वाचं आहे, हे रेशो तुम्हाला कळलं पाहिजे. या ठिकाणी जे हाय हाय कट ऑफ म्हणतात ना, तर मित्रांनो हाय जाणार नाही. काल ज्यांचं त्यांचं प्रत्येकाचं वैयक्तिक प्रॉब्लेम हे असतं, काय विश्लेषण असतं. आता ते अधिकारी आले होते, S T S O student आपला सूरज, त्यांनी त्यांचं सांगितलं. पण या ठिकाणी रेशो किती आहे, तीनास चौवेचाळीस, म्हणजे या ठिकाणी टॅक्स सांगतो तुम्हाला, लक्षात घ्या, टॅक्स पंधराशे पोरं आणि इथं तीनास चौवेचाळीस किती, इथं पंधराशे पोरं घेतलेत, इथं त्यांना बावीस हजार पोरं घ्यायची पोरांना, किती घ्यायची बावीस हजार. हा रेशो आपण गणितात शिकतो ना, हा रेशो किती आहे चौवेचाळीस, आणि हा म्हणजे तीनास चौवेचाळीस रेशो आहे. तर विचार करा ना तुम्ही, एकशे चौतीस प्रश्न किती प्रश्नाने खाली येऊ शकतो, तर आरामशीर मित्रांनो खूप त्याच्या अर्धे जे आहे आरामशीर त्याच्या अर्धे त्या ठिकाणी, अर्ध म्हणजे डायरेक्ट निम्म येऊ शकतो. रेशो तीनास चौवेचाळीसचा रेशो म्हणजे किती व्हायला, आणि अनेक जण आहेत त्या ठिकाणी त्यांनी काय केलेलं आहे, हा एकशे चौतीसचा जो टॅक्सचा रिझल्ट लागला आहे त्याचा खूप मोठ्या प्रमाणात बाऊ केला. बाऊ करणं साहजिक आहे, कारण टॅक्सच्या जागा चारशे अडुसष्ट काहीच्या दरम्यान चारशे अडुसष्ट आठ अठ्ठावन्न अडुसष्ट अडुसष्ट होते बहुतेक, चारशे अडुसष्ट जागा आणि त्या ठिकाणी तुमच्या सात हजार जागा, याचा रेशो सुद्धा बघा ना तुम्ही, मग त्या ठिकाणी तुमचं कट ऑफ कमीच लागणार आहे, एकशे साठ असेल. नागेश जाधव एकशे साठला होईल, नक्की होईल रे. निकाल आज उद्या पुढल्या आठवड्यात काय चाललंय, तेच तेच तर चाललंय. उमेश सूर्यवंशी तेच चालू आहे. मग तेच त्या ठिकाणी एक एम पी सीने त्या ठिकाणी जाहीर करून जावं का आम्ही तुमचा रिझल्ट लावणार नाही किंवा इतक्या दिवसात लावणार आहे, इतक्या दिवसात तुमची टायपिंग होणार आहे, हे एक नोटिफिकेशन काढा, पोरांना कळतं काय करायचं आहे. जे काठावर असले तरी टायपिंग करते ना. आता कसं झालंय, जर तुम्ही बाहेर आला तर रिडिंगच्या एक धड रिडिंगला अभ्यास करू वाटाना, धड टायपिंगला इन्स्टिट्यूटला गेले टायपिंग करू वाटाना, रूमला गेले तर रूम सर्वांना माहिती आहे उन्हाळा आहे, रूमचा प्रॉब्लेम सगळ्या पोरांचा काय आहे, ही परिस्थिती सगळीकडे आलेली आहे. गावाकडे बी जाता येईना. अशा सर प्लीज सांगा ना, मी एस टी आहे, मला दोनशेपैकी ऐंशी मार्क आहे. चाळीस प्रश्न एस टीमध्ये बघा विलास खाडे, एक शक्यता त्या ठिकाणी जर लागलं तुमच्या कमी तर त्या ठिकाणी बसू शकतं बघा, कारण तुमची कास्ट एस टी असल्यामुळे. परंतु एक होप ठेवा, एक आजच रिझल्ट लागला असता तर कन्फर्म झालं असतं सर्वच. हां, कट ऑफ पाहून पाहून कसा महिना गेला कळलंच नाही. I P L B सुद्धा त्या ठिकाणी तेच चालू आहे, I P L B पोरांच्या याच्यावर येऊन जाते. एकशे एक्कावन्न आहे ओपन फिमेल होईल रे पाटील, एकशे एक्कावन्न ओपन महिलांचं त्या ठिकाणी होईल.
शक्यता आहे त्या ठिकाणी ऐंशी मार्काला. एकशे पन्नास आहे ओबीसी, एनी चान्सेस तर आहे एकशे पन्नासला. एक मी तुम्हाला म्हटलं ना, इथं रेशो तीनास तीनचा रेशो बघ ना, तीनचा रेशो कुठे आहे, चौवेचाळीसचा रेशो कुठे आहे, चारशे अडुसष्ट. त्यामुळे शक्यता तुमची जी अगोदर आपण कट ऑफ सांगितलं तुमचं ओपनचं सांगितलेलं आहे, ठीक आहे, एकाच तीनच्या रेशोने वाढला, एकाच पाचचा झाला असतं ते पण सांगितलं होतं. तर साधारणतः खूपच जर वाढला तर मी सत्याहत्तर ते एकोणऐंशी तुमचे मार्क त्या ठिकाणी प्रश्न सांगितलेले. बघा अगोदर नव्हतं बरं की, बघा या ठिकाणी कमेंट जी केलेली आहे, एक एक भरीवता दोन दोन वर्ष लावले आयोगाने, या अगोदर नव्हतं. बघा तुम्ही सोळाचं बघा, सतराचं बघा, अठराचं बघा, एवढं फास्ट आयोगाने एवढे एक्झाम घेतले सोळा सतरा अठरामध्ये. नंतर एकोणावीसपासून आयोगामध्ये असं काय झालं की नेमकं काय त्यांना कोणता इंचू डसला काय माहिती, एक एक वर्ष लावलं त्या रिझल्टला. कारण अगोदरचं जर तुम्ही पाहिलं तर एक तुमची सेकंड आन्सर की आली की आठ दिवसात बी लागत नव्हते, एक पाच दिवसात तुमचं फायनल रिझल्ट लगेच तयार असायचा. एकशे बावीस मार्क आहे, ओबीसी आहे, फिमेलमध्ये होईल दीपक, फिमेल महिलामध्ये होतील, महिलांचं कमी असणार आहे. प्रशांत ओपन मेल एकशे वीसला आहे. प्रशांत बघा, मी तुम्हाला ज्यांनी अनेक जण आहेत तर प्रत्येकाने आपल्या पद्धतीने सांगितलं, मी तुम्हाला सरळ सरळ गणिता मॅथनुसार तुम्हाला रेशो सांगितला आहे. रेशो त्या ठिकाणी एकाच तीनचा रेशो कुठे आहे, म्हणजे हा जो रेशो आहे हा पंधराशे पोरांचा आणि बावीस हजार पोरांचा, त्यामुळे कमी येणार आहे. आणि टेन्शन घेणं सोडून द्या, ठीक आहे, थोडं निवांत राहत एकांतामध्ये एखाद्या मंदिरात तर तुम्ही एखाद्या मंदिर मंदिरामध्ये जा, थोडं निवांत राहा, डोळे झाकून वीस पंचवीस तीस मिनिटं बसा, जे काय प्रश्न येतात मनात येऊ द्या आणि एका कागदावरती काढा. एन टी सी एकशे बहात्तरला होईल रे बाबा, होईल ना, एकशे बहात्तरला होईल ना, एकशे बहात्तरला नाही झालं मग काय करायचं पोरांनी. चला एक सर्व्हिसमॅन किती लागेल सर? बघा संदीप माने, एक सर्व्हिसमॅन तुमचं कमी असेल, तुमचे पन्नास जरी प्रश्न त्यापेक्षा कमी असतील तरी तुमचं कमी होईल, शंभर मार्काला तुमचं त्या ठिकाणी एक सर्व्हिसमॅनचं होईल. एकशे तीस प्रकल्पग्रस्त ओपन होईल का? बघा प्रकल्पवाले हेमंत पाटील, अनेक जण तुमच्या शिक्षक भरतीमध्ये गेलेले आहे प्रकल्प, अनेक जण तुमच्या तलाठीमध्ये गेले, त्यामुळे प्रकल्पवाल्यांचं सुद्धा कमी कट ऑफ लागेल, मी सुद्धा सांगितलंय. सूर्यवंशी ललिता एकशे बावन्न एस सी फिमेल होईल रे, काळजी करू नको, टायपिंग फायनल करून घे व्यवस्थित. ओबीसी मेला एकशे अडुसष्टला होईल का? बघा गीतेश त्या ठिकाणी होईल तुमचं एकशे अडुसष्टला सुद्धा. प्रकल्प एकशे चौदा योगेश पवार शक्यता त्या ठिकाणी प्रकल्प एस टी प्रकल्पमध्ये होईल. हां मला वाटलं नुसतं प्रकल्प एस टी प्रकल्पमध्ये होईल त्या ठिकाणी. हां आणि तुम्हाला सुद्धा कळलं पाहिजे त्या ठिकाणी काय झालं माहिती आहे का, आता कळणारे सुद्धा न कळणारे एकाच रेंजमध्ये येऊन गेले सर्वजण. कशामुळं? कारण वातावरण तसं झालं, अरे हाय जाणार आहे, हाय जाणार आहे, हाय जाणार आहे. बघ काय झालंय, सगळे टेलिग्राम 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 सगळे त्याच्यावर पडले.
शक्य ते शेवटी ते आहेच, कारण एक मानवी एक प्रवृत्ती असते माणसाची, त्याच्यानुसार सर्व ते एकशे अठ्ठ्याहत्तरला होईल रे एस सी मेलमध्ये, लाईफस्टाईल होईल एकशे अठ्ठ्याहत्तरला होईल. सोनटक्के ओके welcome तुमचं. चला कितेश ओके thanks. चला welcome welcome सर्वांचं welcome त्या ठिकाणी. आणि लेक्चर लाईक करून देता मित्रांनो. या ठिकाणी तुम्हीच नाही, तुम्ही जेवढे आलात ना तेवढे तुम्ही सर्वजण व्हायबल नाहीत, सर्वच व्हायबल आहेत. एक दिशा व्हायबल कोणी बघा, ज्याला शंभर प्रश्नाच्या खाली प्रश्न बरोबर आहे ते सर्व व्हायबल आहे, सर्व व्हायबल आहे. रित्यात एकशे दहा आहे ओबीसी होईल त्या ठिकाणी, एकशे दहा म्हणजे खूप प्रश्न बरोबर झाले. एकशे पंच्याहत्तर ओपन जनरल होईल का? होईल ना रे ओपन जनरल एकशे पंच्याहत्तर. हो हो नव्वद नव्वद प्रश्नाला एवढं जाणार नाही रे. बघा ना, तुम्हाला अगोदर सुद्धा सांगितलं मी, ते क्लिअर केलंय. दोनशे तीन आहे डब्ल्यू एस मिल होईल ना राहुल पाटील? अरे पोरांचा इथं दोनशेचाच पत्ता नाही, तुम्ही दोनशे तीनला होईल ना. हे अखिल मुन्ने दोनशे बारा आहे, ई डब्ल्यू एस आहे, त्यात तुम्ही भूकंपग्रस्त आहात. दोनशे बारा म्हणजे खूप झाले ना तिथं, ओपनचं तेवढं लागणार नाही. फायनल झालं तुमचं सिलेक्शन, पेढे वाटून त्या पोरांना आता दोनशे बारावाले. पल्लवी पाटील सहासष्टला होईल, सहासष्ट क्वेश्चनला त्या ठिकाणी होईल. हा, आणि रिझल्ट येत नाही तर काळजी करू नका, एखाद्या मंदिरात जा किंवा एखादा पिक्चर बघा, निवांत राहा, काळजी करू नका. हा, आणि तुमचे कमी असं वाटत असेल कमी, एखादा राग पुस्तकावर काढा, खूप चांगल्या प्रकारे एखादं अवांतर पुस्तक वाचा. एकशे एकोणसत्तर गाडेकर भाऊसाहेब होईल सर, होईल होईल, एस सी फिमेलमध्ये होईल तुमचा, एस सी फिमेल होईल. तुषार सर एकशे सात ते एकशे दहा क्वेश्चन म्हणतायत, त्यामुळे टेन्शन. हा हेच तर झालंय. हे काय झाले बघा, या ठिकाणी एकशे पाच क्वेश्चन बघा, एकशे पाच क्वेश्चन ते एकशे सात क्वेश्चन हे अनेक जणांनी त्या ठिकाणी काय केले, प्रश्न केले. मग काय होतं बघा, एम पी सी वाले एकदा टेलिग्रामला काय आलं तर मग ते सर्वकडं शेअर केलं जातं. नंतर काय सांगितलं त्यांनी, एकशे सात ते एकशे दहा क्वेश्चन, एकशे दहा प्रश्न. यामुळे काय झालेलं आहे, जे मुलं शुअर त्या ठिकाणी टायपिंगला बसणार आहेत, स्किल टेस्टला त्यांचं काम शुअर होणार आहे, ते मुलं सुद्धा व्हायबल या गोष्टीमुळे झालेले आहेत. कशामुळं? हे कट ऑफ, हे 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 कट ऑफ. जी लहानपणी आपण एक बेडकाची गोष्ट ऐकत होतो, एक बहिर मुक बेडूक होतो, सर्वजण त्याला ओढायचे वर, सगळे सांगायचे अरे जात नाही जात नाही, ते कोणाचं ऐकायचं नाही, ते त्याचं चलत जगलं. तशा प्रकारे तुम्ही तुमची टायपिंग चालू ठेवा मित्रांनो, नक्की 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 तुमचा रिझल्ट असणार आहे, खूप कमी लागणार आहे. आणि तुम्हाला कालच उदाहरण दिलं मी, नाही रिझल्ट आलेले मुलं आहेत, रिझल्ट गेलाय का, रिझल्ट आलाय, गुलाल उधळलाय, सगळीकडे तयारी झाली आणि परत एम पी सीचा निर्णय झाला की आता तुमची फायनल जे आहे तुमच्या वयानुसार घ्या. रिझल्ट गेलाय हरकत नाही, गेलाय का पुन्हा नव्याने सुरुवात करून पुन्हा पोस्ट काढू, असे सुद्धा अनेक जण आहेत. तर ती प्रवृत्ती त्या ठिकाणी ठेवा, ती माइंडनेस ठेवा त्या ठिकाणी, काळजी करू नका. स्पोर्टवाले होऊन रे अजय, दोनशेला होईल स्पोर्टवाले, दोनशे पैकी पंचावन्न काय मार्क प्रश्न बरोबर होईल ना मग अजय, अरे होईल होईल स्पोर्टमध्ये होईल, काळजी करू नका, कांबळे होईल त्या ठिकाणी.
ब्याऐंशी होईल योगेश कांबळे त्या ठिकाणी होईल. सर एक्स सर्व्हिसमॅन शंभर आहेत. हा मी तेच म्हणलं तुम्हाला, मी संदीप माने शंभर मार्काला पन्नास प्रश्न पंचेचाळीस प्रश्न जरी असेल तरी होईल तुमचं एक्स सर्व्हिसमॅनवाल्यांचं. हां पंचेचाळीस प्रश्नाला सुद्धा होईल. विशाल पाटील दोनशे चार आहे, ओबीसी मेल आहे, होईल विशाल, होईल ना रे दोनशे चारला. शंभर प्लस वाले तर तुम्ही विचारच करू नका रे, तुम्ही टायपिंग फायनल करून घ्या. एस बी सी एकशे छत्तीस होईल का? मी तुमच्या आता कमेंट घ्यायला फक्त मला जे काही सांगायचं आहे ह्या गोष्टीमधलं बघा. एक तुमचा कधी लागणार आहे तर त्याचा भरवसा नाही आता, आता सोडून द्या, आता तुम्ही वेट करू नका एम पी सी रिझल्टचा. चॅनलचं बेल आयकॉन प्रेस करा जेव्हाही तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन असेल. महान्यू अपडेट नावाचा टेलिग्रामचा एम पी सी योद्धावाले सर एकशे पाच क्वेश्चन आहेत त्या ठिकाणी येत आहे का तर हंड्रेड पर्सेंट शुअर येईल रे, काळजी करू नको. एम पी सी योद्धावाला फायनल तयारी करून घे त्या ठिकाणी. Okay sir Rachana Mishra E W S female आहे, कट ऑफ सांगा सर, मार्क किती त्या ठिकाणी तुमचे कमेंट करा. ओके चला मित्रांनो, या ठिकाणी बघा हा जो रिझल्ट आहे तर तो कधी लागणार आहे त्याचा भरवसा सध्याच्या घडीला नाही. कालपर्यंत काल लागणार होता, आजपर्यंत आज लागणार होता, उद्यापर्यंत परवा लागेल. ठीक आहे, म्हणजे साधारणतः एक आठ दिवसात तुमचा रिझल्ट लागणार असं म्हणणार आहे. आठ दिवस होऊन गेले, पंधरा दिवस होऊन गेले, एक महिना त्या ठिकाणी लागून गेलेला आहे. उद्याच्याला एक वर्ष होऊन जाईल. मग आयोगाच्या मनात आलं वाटलं की एक वर्षानिमित्त पुराणा काहीतरी आनंदाची बातमी द्यावी तर मग लागेल. त्यामुळे आता काळजी करू नका. एस सी नव्याण्णव प्रश्न नव्वद प्रश्न होईल. शुभम तायडे नव्वद प्रश्नाला होईल त्या ठिकाणी. साईनाथ काळे एकशे नऊ दोनशे नऊला होईल रे. एकशे सेहेचाळीस दिव्यांग होईल, काळजी करू नका, टायपिंग करा. दोनशे नऊ वाले, एकशे चौऱ्याऐंशी वाले आहेत. राम मुंडे एकशे चौऱ्याऐंशीला चांगले मार्क आहेत, टायपिंग करा फक्त. आता कमेंट आणि त्याचं उत्तर द्यायला मी इथं लक्षात असू द्या. सर मला एकशे छप्पन्न आहेत, एस सी कॅटेगरीमध्ये आहे, उमेश होईल. एकशे बारा क्वेश्चन आहे. चेतन अरे तू तर नाचला पाहिजे एकशे बारा क्वेश्चन म्हणजे आनंदाने त्या ठिकाणी होईल ना तुझं. पोरांशी तर शंभर प्रश्नाचा मिळ नाही. दोनशे नऊला होईल रे काळे, दोनशे नऊला होऊन जाईल. ई डब्ल्यू एस एकशे सत्तर आहेत स्ट्रगलवाले, एन टी सी मेलला होऊन जाईल. एकशे सत्तरला त्या ठिकाणी नक्की होईल. उद्या सुट्टी आहे, कसं काय लागेल निकाल? उद्या नाही, उद्या उद्या नाही परवा लागेल ना रे. जसं काल लागणार होता, आज लागणार होता, तसं उद्या परवा लागेल. परवा नाही लागेल तर आठ दिवसात लागेल, जेव्हा तेव्हा लागून. आता त्याचं टेन्शन घेऊ नका तुम्ही कधी लागणार आहे. ठीक आहे, सगळे सूत्र फेल झाले आता ह्यावेळेस. दोनशे नऊ मार्क आहेत, ई डब्ल्यू एसला होईल, काळे होईल होईल. दिव्यांग आहे, एस सी आहे, एकशे ऐंशी मार्काला होईल. नव्वद प्रश्न बरोबर आहेत, होईल त्या ठिकाणी. हो हो त्र्याण्णव क्वेश्चन करेक्ट आहे, प्रोजेक्ट आहे, ई डब्ल्यू एस आहे, मस्के दिनेश त्या ठिकाणी नक्की असेल. शेअर करा सगळ्याला चॅनल, ठीक आहे. ओके, आणि लाईक करा, लेक्चर लाईक करून द्या. ब्याऐंशी क्वेश्चन आहेत, ओबीसी आहे योगेश तर होईल ना रे ब्याऐंशी. ब्याऐंशीला तर ओपनचं जाणार नाही ह्यावेळेस, तेवढं खूपच खूपच अति हायेस्ट गेलं तर चौऱ्याऐंशी. जसं I P एलचा तो रेकॉर्ड ब्रेक स्कोर व्हायला तसंच झालं. रेकॉर्ड ब्रेक जर झालं तर मित्रांनो तुम्हाला चौऱ्याऐंशी प्रश्न ओपन.
ओपनचं त्या ठिकाणी चौऱ्याऐंशी प्रश्नापर्यंत अतिशय रेकॉर्ड ब्रेक जर झालं तर चौऱ्याऐंशी प्रश्नापर्यंत, अन्यथा तुम्हाला इथं टॅक्स आणि मंत्र झालं कशामुळे माहिती आहे का? हे हे मेन झालंय पंधरा एप्रिलला जो टॅक्सचा रिझल्ट लागला आहे त्या टॅक्सच्या रिझल्टमुळं हे एक त्या ठिकाणी प्रॉब्लेम झाले. कसं झालं? अनामिका ओबीसी किती असेल तर कमेंट करा, तुमचे मार्क सांगतोय. रमेश होऊन जाईल. बघा टॅक्सचा जो पंधरा एप्रिलला रिझल्ट लागलाय, पंधरा एप्रिल टॅक्स असिस्टंट पंधरा एप्रिलचा जो रिझल्ट आहे टॅक्स असिस्टंटचा एकशे चौतीस मार्क. मग हे एकशे चौतीस प्रश्नामुळं एकशे चौतीस प्रश्नामुळं काय झालंय मार्केटमध्ये असं वातावरण त्या ठिकाणी झालं, एक वातावरण निर्मिती होत असते आणि त्या वातावरण निर्मितीमुळे काय झालेलं आहे, सर्वजण व्हायबल झालेत. किती कट ऑफ लागेल, किती कट ऑफ लागेल. जगदीश दोनशे नऊला होईल ना रे बाबा, नक्की नक्की. चेतन एकशे बारा क्वेश्चन आहेत, होईल ना तू. तेच म्हणलं तू आनंदाने वाट आणि तुझी टायपिंग कर फास्ट, टायपिंगवर डिपेंड आहे तुझं त्या ठिकाणी नक्की आहे, तुला कोणी हे करू शकत नाही. एकशे शेहेचाळीस मार्क आहे, दिव्यांग होईल. एस सी एकशे दहा मार्क आहेत, एस सी एकशे दहा मार्क पन्नास एवढं कमी नाही होणार रे, एकशे दहा मार्क. साठ प्रश्न होऊ ना, साठ प्रश्न. ओबीसी एकशे बेचाळीस मार्क होईल, प्रदीप पाटील नक्की होईल त्या ठिकाणी. एस सी आहे एकशे छप्पनला होईल. सर ओपनमध्ये आहे मी, एकशे सत्याहत्तर मार्क आहेत, मला होईल का? उदय सर्वे नक्की होईल, उदय सूर्यवाले नक्की त्या ठिकाणी होईल. अनामिका एकशे चौऱ्याहत्तर होईल ओबीसी. टायपिंग करून घे, फुल टायपिंग घे आणि विचार करू नका आता सध्याच्या घडीला. भगवान जाधव सत्तावीस काय ते शेहेचाळीस मायनस एकोणवीस फ्री, कुठली फ्री म्हणतात या ठिकाणी, काय म्हणता काही कळालं नाही मला त्या ठिकाणी. घ्या कमेंट पुन्हा करा. बाबा राठोड त्र्याऐंशी क्वेश्चनला होईल, त्र्याऐंशी क्वेश्चनला त्या ठिकाणी नक्की होईल. हां, त्यामुळेच तुमचं जे कट ऑफ आहे ते हाय गेलेलं आहे. असं हे हे जे म्हटलं आहे ना टॅक्सचा रिझल्ट पंधरा एप्रिलचा आणि हे सर्व रेशो शुअर जे आहेत, ठीक आहे. तर याच्यामुळे एक मुलांच्या मनामध्ये वातावरण निर्मित झाले की खूप मोठं त्या ठिकाणी कट ऑफ जाऊ शकतो, ठीक आहे. तर जाण्याचे चान्सेस कमी आहेत मित्रांनो. सर तुम्ही जे व्हिडिओ पाहून ना थोडंफार बरं वाटतं, महाराष्ट्र एकमेव आहे. आता विचार काय विलास मला सांगा, तुम्हाला मी सांगतोय उदाहरण दिले की तुमचा रिझल्ट आलाय, तुम्ही वाजत गाजत सत्कार झालाय सगळ्या गावात सगळे, आणि नंतर कळतं की तुमचा रिझल्ट त्या ठिकाणी गेलाय, तुम्ही बाहेर गेलात एम पी सीचा एम पी सी निर्णय चेंज केल्यामुळे. मग त्या पोराच्या मेंटॅलिटीला काय होत असेल, काय वाटत असेल त्याला. त्यामुळे एम पी सी करताना तर तुम्ही त्या ठिकाणी एक स्पेशल नावाची गोष्ट ठेवा, नक्की तुमचा रिझल्ट त्या ठिकाणी असणार आहे. सर स्पोर्टला एकशे दहाला होईल रे मिलिंद, चलो Vilas thank you, okay welcome. माइंडवाले एकशे अठ्ठ्याहत्तरला हँडिकॅपमध्ये होईल, खूप छान मार्क आहे, हँडिकॅपमध्ये होईल तुमचं. हो हो उमेश भेटेल फोन नंबर महाले, माझा नंबर आहे टेलिग्रामला आहे त्या ठिकाणी, महान्यू अपडेट नावाचा टेलिग्रामचा ग्रुप आहे, तिथं दिलेला आहे. ओके, कॉल करू शकता. महान्यू अपडेट नावाचा आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, महान्यू अपडेट.
जॉईन करा. महा न्यू अपडेट नावाचा टेलिग्रामचा ग्रुप आहे, महा न्यू अपडेट स्पेस देऊन लिहा असं. ठीक आहे, हा आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, इथंच माझा नंबर दिलेला आहे. ठीक आहे, कॉन्टॅक्ट करा, मॅसेज करा, फोन कॉल केले का अनेक जण त्या ठिकाणी कॉल करतात, मॅसेजला मी उत्तर तुम्हाला देत असतो त्या ठिकाणी. ठीक आहे, एकशे पन्नास एस सी फिमेल आहे, होईल ना पौर्णिमा? पौर्णिमा खरात त्या ठिकाणी होईल, काळजी करू नका. एकशे पन्नास त्या ठिकाणी चांगले मार्क आहेत. ओके, चला कपिल एकशे पंधरा त्या ठिकाणी आहेत, क्वेश्चन बरोबर आहे का तुमचे एकशे पंधरा? चला शिवम एक ओबीसीवाले कमी असले, सत्तर सांगितलेले मी, सत्तरच्या दरम्यान असेल त्या ठिकाणी. एकशे पंचेचाळीस ओपन फिमेल होईल काय? होईल होईल होईल. ओके, चला एकशे अठ्ठ्याहत्तर सुद्धा त्या ठिकाणी होईल माइंडमेसवाले. चला ओके, चला थांबतोय मित्रांनो. तुमचे अजून काही प्रश्न असतील तर विचारा, नक्की विचारा त्या ठिकाणी आणि काळजी करू नका. महत्त्वाचं बघा, इथं तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे काय? काळजी, टेन्शन, ही जी गोष्ट आहे काळजी टेन्शन घेऊ नका. एखाद्या मंदिरामध्ये जा, छानपैकी तीस मिनटं बसा, आरामशीर बसा, एकले एकांतात राहा. कमी, खूपच कमी मार्क असतील तुम्हाला, बघा खूपच कमी मार्क आहेत तुम्हाला, खूपच कमी मार्क आहेत. आणि तुम्हाला असं वाटतंय सध्याच्या माझा रिझल्ट येईल का नाही सांगता येणार नाही, व्हायबल आहेत, खूप टेन्शन आहे. एका मंदिरामध्ये जा, वीस तीस मिनटं कोणाला न बोलता शांत डोळे लावून विचार करा आणि बसा तिथं, मन चांगलं होईल. आणि मंदिरामध्ये गेल्यानंतर पॉझिटिव्हनेस तुम्हाला हंड्रेड पर्सेंट येईल, लक्षात असू द्या. जेवढे मंदिरात जातात तेवढे सर्व त्या ठिकाणी विचार पॉझिटिव्ह घेऊनच जातात, त्यामुळे एखाद्या मंदिरात जाऊन बसा, माझं स्पष्ट म्हणणं आहे. रिझल्ट तुमचा परवा लागू शकतो, आठ दिवसात लागू शकतो किंवा अजून पंधरा दिवस. फक्त आयोगाने त्या ठिकाणी नोटिफिकेशन काढावं की रिझल्ट लागल्यानंतर पोरांना स्किल टेस्टसाठी आम्ही एवढे दिवस देणार आहोत, चाळीस दिवस देणार आहोत, नाही तर आयोगाने रिझल्ट लावा आणि पोरांना एक पंधरा दिवसामध्ये द्यावं. ठीक आहे, त्यामुळे टायपिंग सोडू नका. दोनशे सोळाला होईल, वैभव हरकाळे दोनशे सोळाला होईल त्या ठिकाणी, शिवम रिझल्ट लागेल. ठीक आहे, त्यामुळे टायपिंग ही जी आहे ते टायपिंग सोडू नका, लक्षात असू द्या तुमची टायपिंग आहे. ठीक आहे, नाहीच तुमचं झालं किंवा टायपिंग तर होईल ना, पुढच्या वेळेस पुन्हा टायपिंग करायची गरज नाही, टायपिंग तर व्हायली त्या ठिकाणी. पुन्हा त्या ठिकाणी न्यायालयाचा जर फॉर्म भरला असेल टायपिंगचा, तिथं टायपिंग होईल तुमची. प्लीज रिप्लाय म्हणता शिंदे, नाईंटी टू क्वेश्चन आहेत का तुमच्या बरोबर? एन टी सी मला होईल नाईंटी टूला नक्की त्या ठिकाणी होईल, नक्की हा शब्द वापरतो मी, शुअर होईल त्या ठिकाणी. ओके, एस टी होईल रे, पासष्ट प्रश्नाला होईल एस टीमध्ये एकशे तीसला बालुगोडे. चला ओके, थांबतो थांबतो मी या ठिकाणी. चला, तुमचे अजून काही प्रश्न असतील तर नक्की त्या ठिकाणी विचारा.
ओके, चला थांबतोय. केव्हापर्यंत लागेल सर रिझल्ट? बघ, एक आज तारीख जर म्हटलं तुमची, आज आहे तीस एप्रिल बघा, तीस एप्रिल आज तारीख आहे. केव्हापर्यंत लागेल? तीस एप्रिल आहे. मेच्या मित्र पाच मे पर्यंत बघा, पाच मे पर्यंत तुमचा रिझल्ट लागेल. नाही तर मला वाटतं मग सर्वजण आपण करूयात आता त्या ठिकाणी. बघ, पर्याय नाही. किती दिवस वेट करायची? वेट त्या ठिकाणी एक वेट असते, किती दिवस करायची. दुसरी गोष्ट, आता याच्यानंतर जेव्हा आंदोलन आपण करू त्यानंतर जसं यू पी एस सीचा शेड्यूल आहे त्याच शेड्यूल आणि तोच फॉलो करा. या अगोदर व्यवस्थित फॉलो करतो. मधात कोणतं ग्रहण लागलं या एम पी सी वाल्याला काय माहीत, परेशान करून सोडले पोरांना सर्व. ई डब्ल्यू एस मेल एकशे शहाऐंशीला होऊन जाईल. श्रिया क्षीरसागर होऊन जाईल ना एकशे शहाऐंशीला तुमचं ई डब्ल्यू एसमध्ये मेलमध्ये. सोनवणे ओबीसी मेलमध्ये एकशे नव्वद मार्कला होईल. मराठी टायपिंग काय किती होतात? काय म्हणलं हे शहरात एकदा परत कमी करा, काय म्हणता कळलं नाही. एस बी सी मेल त्र्याहत्तर क्वेश्चन होईल. प्रशांत होईल रे, प्रशांत निपुण त्या ठिकाणी होईल. थांबतोय मित्रांनो. ओके, चला अजून काय असतील प्रश्न करा त्या ठिकाणी. आणि महान्यू अपडेट नावाचा टेलिग्रामचा ग्रुप जॉईन नसेल केला तर सर्वजण जॉईन करून घ्या. महान्यू अपडेट नावाचा टेलिग्रामचा आपला ग्रुप आहे. जर तुम्ही त्या ठिकाणी शिक्षक भरतीची तयारी करत असाल, तुमची टी ई टी तयारी करत असाल, टेट नवीनची तयारी करत असाल किंवा अशी टी ई टीची तयारी करत असाल, त्याचं सुद्धा लेक्चर आपलं नऊ वाजता सुरू होत आहे रात्री. तुमचे कोणी मित्र पोलीस भरती करत असेल तर पोलीस भरतीचं सुद्धा मित्रांनो फ्रीमध्ये त्या ठिकाणी बॅच सुरू झालेली आहे आपली पोलीस भरतीवाल्यांसाठी. ठीक आहे, तर शेअर करायचं आहे. थांबतोय. ओके, चला, गुड इव्हिनिंग सर्वांना आणि welcome सर्वांचं. काळजी करू नका, जे काय सध्या सुरू आहे सुरू राहू द्या. दोन दिवस ठीक आहे, नाही गेला हरकत नाही टायपिंगला, परंतु जा, माझं म्हणणं आहे परंतु जा. ओके, चला थांबतोय. सर्वांना गुड इव्हिनिंग.